नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. गुप्तधन मिळवण्याच्या हव्यासापोटी अघोरी विद्येचा वापर, नरबळी देण्याचा प्रकार होत असल्याच्या संशयावरून कौलवमध्ये 6 जणांना पोलिसांकडून अटक. लाडकी बहीण योजनेच्या अटी शिथिल, अर्ज करण्याची आता 31 ऑगस्ट पर्यंत मुदत. लाभार्थी महिलांना 1 जुलैपासून पूर्वलक्षी प्रभावानं मिळणार अनुदान. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांच्या वाहनांना 3 ते 31 जुलै या कालावधीत संपूर्ण टोल माफी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. शेअर बाजारातील तेजीचा वारू कायम, सेन्सेक्स 545 अंकांनी वाढून 79,986 वर, तर निफ्टी 162 अंकांनी वाढून 24,286 वर. गुंतवणूकदार 3.32 लाख कोटींनी श्रीमंत. आणि शेतामध्ये औषध फवारणीसाठी गेलेल्या दोघा सख्ख्या भावांचा विजेचा शॉक लागून जागीच मृत्यू. शाहूवाडी तालुक्यातील कोपर्डे गावातील दुर्घटना.